आपण कुठे चाललोय?
मुरुडेश्वर.
तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळचे ऑलमोस्ट वाजलेत पाच आणि मी आहे आता पनवेलमध्ये आणि ट्रेनने मी चाललो आहे गोकर्णा कर्नाटकाला. तर या ट्रिपमध्ये आपली वेडी बहीण पण आपल्यासोबत आहे आणि ती पण पहिला ब्लॉग बनवते. दोन महिने सध्या गायब होतो, काही आपले ब्लॉग आले नाही आहेत. तर इकडून आता गोकर्णापर्यंत कंटिन्यू करेल. उद्या सकाळी गोकर्णाला पोहोचलो की तिथून एक स्कूटर रेंट करेल आणि हेल्मेट पण सोबत आणलं आहे मी. तर तिकडून आपला पुढचा प्रवास होईल गोकर्णा ते मुरुडेश्वरपर्यंतचा. तर तिकडे आपण एक Motovlog करू आणि आपल्या ज्या स्टोरीज आहेत, म्हणजे आपले व्हिडिओज का नाही आले ते आपण गोकर्णा ते मुरुडेश्वरच्या ब्लॉगमध्ये आपण कंटिन्यू करू. रात्री ट्रेनमध्ये सध्या आराम करतो. तर आपण उद्या सकाळी डायरेक्ट फायनल भेटू गोकर्णा ते मुरुडेश्वरच्या प्रवासमध्ये. ओके.
ए नौ सौ दिखा रहा था अभी, हजार सिक्सटी फाइव सिक्सटी टू इतना कुछ तो कम करो यार, फाड़ दिया आपने तो स्टेशन के बाहर आने पर.
जी एस टी तर सकाळचे एक्झॅक्टली वाजले साडेसात आणि आम्ही जस्ट आता पोचलो गोकर्णा स्टेशनला आणि गोकर्णा स्टेशनच्या बाहेरच इथे आम्हाला बाईक रेंटलचं भेटलं आहे. तर तिथून आम्ही दोघांनी एक स्कूटर रेंट केली आहे आणि इथून आम्ही आता सरळ जाणार आहे आमच्या स्टेच्या ठिकाणी. तिथे आमच्या बॅग लगेच ठेवणार आणि तिथून पुढे जाणार आम्ही गोकर्णा मंदिरात दर्शनासाठी सरळ. चला तर Finally आमच्या दोघांचं गोकर्णा महाबळेश्वर मंदिराचं दर्शन Finally झालं आहे. तर आम्ही आमची जे चार्जिंगची केबल आहे पॉवर बँकसाठीची ती आमची हॉस्टेलवरतीच राहिली होती, तर ती घ्यायला आम्ही आलो होतो. चला तर पुन्हा एकदा सगळ्यांचं गोकर्णामध्ये स्वागत. तर इथून आम्ही दोघे भाऊ बहीण टुवर्ड जात आहोत मुरुडेश्वर. तर गोकर्णापासून ते मुरुडेश्वरचा डिस्टन्स काय इथून सेवन्टी किलोमीटर्सच्या जवळपास आहे. तर जायला अजून तरी एक तास दीड तास लागेल, सांगू शकत नाही. दोघांचं अजून जेवण झालं नाही आहे. तर कुठेतरी रस्ता चांगला जर कुठे हॉटेल नाही तर ढाबा दिसला तर तिथे आम्ही दोघे चांगले जेवण करून घेऊ पहिले. आणि Finally दोन महिन्यानंतर आपल्या चॅनलवरती Motovlog येतो आहे, ते पण एका रेंटल गाडीवरती. हरकत नाही, पण Motovlog तर येतो आहे. चला तर दोन महिने आपण कुठे गायब होतो त्याबद्दल थोडंसं डिस्कशन करूया. तर आपण छत्रपती संभाजीनगरची आपण रोड ट्रिप केली.
आणि त्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जे प्रॉब्लेम सुरू झाले, एकतर आपल्या गाडीचे आणि आपल्या पर्सनल लाईफमध्ये. तर सगळ्यात पहिले तर आपल्या गाडीमध्ये आहे ना, आपला इंजिनचा जो फ्यूल इजेक्टर आहे त्यामध्ये इश्यू झाला होता जरासा, आणि आपली गाडी चालता चालता भर रस्त्यामध्ये कधी पण बंद पडत होती. आणि सेकंड इश्यू म्हणजे आपल्या गाडीचा इंजिन हिटिंगचा इश्यू. आपल्या गाडीचं इंजिन <coughs> आपण जेव्हा सत्तर ऐंशी नव्वद क्रूज करतो तेव्हा <coughs> इंजिन हिटिंगमुळे पण आपली गाडी आहे ना सतत बंद पडत होती. तर त्याच्यामुळे मी लास्ट ट्रिप छत्रपती संभाजीनगरच्या ट्रिपपासून ते त्याच्यानंतर राईड करणं आहे ना जरासं अवॉइड केलं. त्यानंतर आपली दिवाळी पण होती, तर त्याच्यामुळे थोडेफार खर्च काढण्यासाठी <clears throat> थोडीशी सेविंग केली ट्रिप कॅन्सल करून आपल्या सगळ्या. तर हेच होते कारण आपले व्हिडिओज नाही येण्याचे. तर सध्या तरी आपला थोडेसे सेविंग्स आहेत आता, तर पुढचे जे आपले ट्रॅव्हलचे प्लॅन आहेत ते आपण कंटिन्यू करणारच आहेत तसे. तर दोन महिन्यानंतर शेवटी अचानक आणि भयानक ठरलेली ट्रिप म्हणजे आपली गोकर्णाची ट्रिप. ते पण आपल्या लाडक्या बहिणीमुळे आपली ही ट्रिप पॉसिबल झाली, नाहीतर ही पण ट्रिप आपली पेंडिंगच राहिली असती. आपण मी गेले किती वर्ष झाले गोकर्णाची ट्रिप प्लॅन करतोय. सध्या तरी आमचा दोन दिवसाचा प्लॅन आहे सध्या हा. तर जेवढे लोकेशन दोन दिवसामध्ये हे कवर होतील तेवढे कवर करू, नाहीतर पुन्हा आपली साऊथची ट्रिप असणार त्यामध्ये गोकर्णा परत ॲड करेल. तर दोन दिवसामध्ये तो जेवढं फिरता येईल तेवढं फिरून घेईन सध्या. आणि आहे ना माझं खरं सांगू, माझं डोकं चालत नव्हतं की आता कुठली ट्रिप करू, कारण आता गाडीचा असा इश्यू होत होता तो बोला आता सा आता कुठल्या लाँग ट्रिप केली तर गाडीचा प्रॉब्लेम होणार सारखा सारखा. त्यापेक्षा मी आहे ना सध्या हा विचार करतोय, आपली गाडी स्विच करायचा विचार करतोय, कुठली बाईक नाहीतर अँटॉकसारखी अजून कुठली पॉवर स्कूटर असली, मॅक्सी स्कूटर, त्यामध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करायचा अजून एक विचार करत आहे मी. पण अँटॉक मी सेल नाही करणार आपली, कारण आपल्या आयुष्यातली पहिली गाडी आहे ती, तर विकणार तर नाही ती गाडी. <coughs> तिला ठेवून देईल, आपल्या गा गावी ठेवेल, नाही तर कधी गावी गेलो तर फिरायला काम येते त्यासाठी यूज करेल, नाहीतर आपली ताई आहे ती चालवेल, नाहीतर माझ्या वहिनी आहेत त्या चालवतील, पण ती गाडी मी विकणार नाही. तर मग आजचा काय माझा आहे ना खरं तर आहे ना या ट्रिपवरती होतो तर माझा असा काय ब्लॉग करायचा विचार नव्हता, पण मला इंस्टाग्रामवर डी एम वगैरे येत होते की भावा व्हिडिओ वगैरे येत नाही आहेत, तर विचार केला तर येते आपण गाडी स्कूटर तर रेंट करणार आहोत, तर त्यामध्ये आपण सांगून टाकू आपण आपण का <coughs> ब्लॉग वगैरे टाकत नाही आहेत ते. पण हेच आपल्या चॅनलवर बघता बघता ना रिस्पॉन्स एवढा चांगला होता आपल्या चॅनलवरती. आणि एक सांगायचं राहिलं की आहे ना मी थोडंसं हे जरा म्हणजे डिसअपॉइंटेड आहे सगळ्यांपासून. सगळ्यांपासून म्हणजे माझ्यापासूनच की आहे ना छत्रपती संभाजीनगरची आपण थोडीफार चांगली सिरीज आपण केली, पण त्याच्यावरती एवढी जी री रीच यायला पाहिजे होती ती तशी रीच आली नाही त्या व्हिडिओजवरती. तर त्याच्यामुळे थोडंसं कुठेतरी एक मनात वाईट होतं, वाईट वाटत होतं की आपण एवढी मेहनत केली तर थोडीफार रीच नाही, थोडीफार रीच यायला पाहिजे होती. पण जाऊ दे, हरकत नाही, हे <coughs> दिवस पण येतात, सगळ्याच व्हिडिओ चालतील अशा नाही. पण आता ही तर हे तर फक्त आता आजचा व्लॉग आहे तो फक्त हे सांगण्यासाठी बनवतो आहे की आता पुढे आपण सध्या काही ठरवलेलं नाही आहे. आता नवीन नवीन वर्ष येईल, नवीन रिझोल्युशन येतील. <coughs> आता सेविंग आणि आपली ट्रिप कुठेतरी आहे ना आपल्याला दोघं बॅलन्स करून चालावं लागणार आहे, कारण घर खर्च तर आहेत आपले भरपूर, खूप फार मॅनेज करावं लागणार सेविंगमध्ये. त्यामध्ये मी विचार करतोय मोठे ट्रिप कसे डिसाईड करू, मी आता विचार करतोय. हां, आणि सेकंड म्हणजे तुम्हाला सांगा सांग तुम्हाला सगळ्यांना सांगायचं राहिलं की आता आपण रॅपिडो रायडर झालेलो आहोत. तर थोडेफार आपण पार्ट टाईम रॅपिडो करून जे अर्न करतो ते <coughs> आम्ही थोडे ट्रॅव्हलसाठी यूज करतोय. ही ट्रिप पण रॅपिडो करूनच आपली झालेली आहे, थोडेफार खर्च रॅपिडोमधून निघालेला आहे आपला. तर जे तर आपले जे जुने कोणी व्ह्युअर्स आहेत ना आपले, हे व्हिडिओ जर बघत असतील ना तर भावांनो मला आहे ना गाडी स्विच करायची आहे, एकतर मॅक्सी स्कूटर नाहीतर आपली वन ट्वेंटी फाय सी सीमध्ये कुठली तरी बाईक. तर कुठली बाईक आपल्याला टुरिंगसाठी आणि कुठली मॅक्सी स्कूटर आपल्याला लाँग राईडसाठी सुटेबल असेल ती नक्की कमेंटमध्ये मला सजेस्ट करा भावांनो. तर ही होती काय थोडीफार कारणं आपले व्लॉग न येण्याचे. तर I hope सगळे समजून घ्याल की आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये असं नाही की मला कंटिन्यू करायचं नाही आहे, मला कंटिन्यू करायचं आहे, पण थोडेफार प्रॉब्लेम्स येतात तर त्यामध्ये समजू शकते. जे असे जॉब वगैरे तर असे सगळे जे जे कोणी असे जॉब वगैरे करतात त्यांना थोडीफार आयडिया असेल की कुठे जाणं पॉसिबल होत नाही, थोडेफार खर्च वगैरे मॅनेज करणं. तर आता हा व्लॉग बनवतच आहे, तर आता सांगतो पुढच्या महिन्यात एक व्लॉग येईल. तर पुढच्या महिन्यात असं आहे, मी आता पुढच्या महिन्यात आपण पुन्हा आपण आपल्या गावाला जाणार आहोत दापोलीला, आपल्या दी आणि आपल्या भाचीचा वाढदिवस आहे त्याच्यानिमित्त. तर पुढच्या महिन्यात तो व्लॉग आपला शेवटचा व्लॉग असेल या वर्षीचा. आणि त्याच्यानंतर आहे ना व्लॉग असे काय लवकर येणार नाही, त्याच्यापुढे त्याच्यानंतर जर व्लॉग यायचे म्हणले तर असेच व्लॉग येतील. आपण कुठल्या तरी अशा ट्रॅ <coughs> डेस्टिनेशनला व्हिजिट करू असे भारतातले कुठेही, आणि तिथे आपण काही असे स्कूटर रेंट करून आपण व्लॉग करण्याचा, Motovlog करण्याचा आपण पूर्णपणे ट्राय करू. तर सगळ्यांचं आपल्या लाडक्या कर्नाटकामध्ये स्वागत. मी फर्स्ट टाईम कर्नाटकामध्ये आलो आहे. तर आपण आपल्या अँटॉर्कवरती महाराष्ट्र एवढा एक्सप्लोअर केला की आपण दुसऱ्या राज्यामध्ये जाणंच विसरून गेलो होतो मी. तर कुठेतरी आता तो एक ब्रेक तोड, तर ते कुठेतरी आहे ना मी ब्रेक केलं की महाराष्ट्र फिरायचं, आणि आलो आता फर्स्ट टाईम कर्नाटकामध्ये, गोकर्णामध्ये, ते पण गोकर्ण आणि मुरुडेश्वरला. आणि मला इकडचे आहेत ना हायवेज एकदा बघायचे होते, हायवेज कसे आहेत हायवे, क कारण मी ऐकलं होतं इकडचे हायवेज चांगले आहेत. आतापर्यंत हायवे आतमधले जे गावचे रस्ते आहेत ते जरासे खराब आहेत, पण हायवेज एक नंबर. तर गोकर्णाची ट्रिप आता मला एकट्याला एन्जॉय करू द्या भावना, कारण मी ब्लॉग करणार नव्हतो, मी इथे शांतीसाठी आलो होतो. तर तर हा ब्लॉग मी एवढा ते जास्त काय नाही मेन्शन नाही करणार याच्यामध्ये. सध्या तरी हायवे तुम्ही एन्जॉय करा. तर ही राईड आपली मुरुडेश्वरपर्यंत कंटिन्यू असणार आहे आणि मुरुडेश्वरचं दर्शन झाले की परत आपण येणार आहोत गोकर्णाला. आणि आता स्टे आपला गोकर्णामध्ये असणार आहे हॉस्टेलमध्ये. दीड तासाच्या ह्याच्या खडतर प्रवासानंतर आपण Finally आपण मुरुडेश्वरला पोचलो आहोत. हा भाई काय भव्य गेट येणार आहे. चला Finally दोन तासाच्या मेहनतीनंतर मुरुडेश्वर महादेव मंदिर.
नाही सारी गोकीर्तन करी अशी गत झाली, अशी गत झाली आहे म्हणजे.
तर आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेचार आणि आम्ही आहेत आता मुरुडेश्वर <coughs> येथे. इथून आता दर्शन वगैरे तर झालं आहे आमच्या दोघांचं. तर इथून दोघे आम्ही आता निघतोय सरळ गोकर्णासाठी. तर आज तर काय आमचं जेवण वगैरे झालं नाही आहे. इथून सरळ आता गोकर्णा पळू आणि तिथे सरळ आम्ही आता आमचं रात्रीचं जेवण करू. सरळ थोडंफार कुठे नाश्ता भेटला तर तिथे आम्ही नाश्ता करू, नाही तर सरळ रात्री जेवण करू. तर आता सरळ आता Motovlogवर भेटूया इन रूट गोकर्णा. संध्याकाळचे वाज तर संध्याकाळचे वाजलेत बरोबर पावणे पाच आणि आम्ही आपण आता रवाना होतोय मुरुडेश्वरपासून गोकर्णासाठी. फक्त हे आहे की आता अंधार पडायच्या आतमध्ये गोकर्णा आम्हाला टच व्हायचं आहे, कारण अन इकडच्या रस्त्यांचा अंदाज नाही आहे अजून, पहिल्यांदा आलो आहे तर. चला तर Finally आपलं एक ड्रीम डेस्टिनेशन अजून एक कंप्लीट झालं, गोकर्णा आणि मुरुडेश्वर. सध्या तरी अजून पण थोडंसं फिरायचं बाकी आहे, ते मी उद्या फिरेन. सध्या तरी आहे ना हा व्लॉग आहे ना मी इथेच एंड करणार आहे, कारण मी या ट्रिपवरती मी व्लॉग करणार नव्हतो, पण आपल्या व्लॉग का येत नव्हते त्यासाठी मी हा व्लॉग केला. तर सध्या मी हे ट्रिप आहे ना माझी एन्जॉय करतो. उद्या गोकर्ण उद्या गोकर्णा पूर्ण फिरेन, त्यानंतर आपल्या ठाण्यासाठी रवाना. आपला हा व्हिडिओ इथला आजच्या व्लॉगचा हा मी इथेच एंड करतो आणि तुम्हाला मी भेटेल आता सरळ पुढच्या महिन्यात आपल्या गावी जाताना. तेव्हा आपण थोड्याशा गप्पा मारू दापोलीला परत, आणि तेव्हा दी आणि मी थोडं दापोली फिरायला जाणार आहे, तेव्हा आता एक ब्लॉग येईल त्याच्यात. सध्या तरी हा ब्लॉग आपण आहे ना इथे संपवूया. मी भेटेन तुम्हाला आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि कंटिन्यू राहीन मी, त्याची काळजी करू नका भावांनो. चला तर मग बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम.